मित्र म्हणजे काय? आजच्या काळाची खरी गरज म्हणजे एक चांगला मोतीसारखा, रत्नासारखा मित्र मिळणे, जो आपल्या मित्राचा आत्मसन्मान बाळगून नक्कीच त्याच्या आतमधले कलागुणसुद्धा निरखून घेण्याचा त्याच्या मनात एवढी जिद्द असते. हा मित्र असा असतो जो आपल्या मित्राला नक्कीच समोर वाढू देतो व त्याच्या प्रत्येक आनंदात स्वतःसुद्धा आनंद मानतो. आज अशाच एका मित्राबाबत, माझ्या लाडक्या मैत्रिणीबाबत बोलण्याची इच्छा होत आहे. ती आपले कपाट जमवत होती. ते जमवताना तिला काही कात्रणं मेहंदीचे मिळाले. तिने ते पटकन आपल्या मुलीच्या हाताने पॉलिथिनमध्ये रॅप केले व माझ्या घरी पाठवले. हा क्षण मला एकदम भावूक केल्यासारखा झाला. म्हणाली मला, अगं हे कात्रणं तुझ्या कामात येतील, तुला नक्कीच याचा खूप फायदा होईल तुझ्या मेहंदी काढताना. तिला माहिती आहे माझी आवड निवड. मला ड्रॉइंग करायची आवड आहे, मला मेहंदी काढायची आवड आहे, क्राफ्ट करायची आवड आहे व साडी ड्रेपिंगसुद्धा आवड आहे. पण ती माझ्या प्रत्येक कलागुणांना निरखून घेण्याची तिची इच्छा ही मला मनापासून खूप भारावून जाते. डोळ्यात अश्रू आले, कारण आम्ही खूप जुन्या मैत्रिणी नाही, अवघ्या दीड दोन वर्षात बनलेल्या मैत्रिणीच आहोत. पण का माहीत नाही, पण असं वाटते जणू काही तिचं आणि माझं नातं हे खूप वर्षापूर्वीचं आहे. आम्ही खूप आधीपासून एका दुसऱ्यांना ओळखतो. मी कोणत्या कार्यक्रमात असली व त्या कार्यक्रमात जाण्याच्या पूर्वीच मला म्हणते, अगं थकशील ना तर फोन कर, काही हवं असेल तर सांग, मी तुला पाठवून देते. काळजी घेऊ नको, सगळंच छान होईल. जर कोणी तुझं मन दुखावलं ना तर मनाला लावून घेऊ नको, मी आहे बरं तुझं ऐकायला. प्रत्येक क्षणात माझ्यासमोर न येता मागूनसुद्धा मला ती हळूच म्हणते, मी आहे, काळजी घे. गावाला जात होती तरी मग तिथूनसुद्धा मला कॉल करून म्हणाली, अगं तू कशी आहेस, जेवण केलंस ना? का कुणास ठाऊक, पण तिचं आणि माझं नातं इतकं का म्हणून गोड झालं आहे की आम्ही पूर्वी जन्माचं आमचं दोघींचं असं काही नातं असं असेल. बरंच आहे यावर्षी आमचं नातं नव्हतं, कारण मित्रासारखा नाता हे सगळ्यात मोठं नातं मला कळलं. इतकी गोड मैत्रीण, रत्नासारखी मैत्रीण मिळणं हेच आयुष्याचं भाग्य.
जी जणू काही तुलसीदासाला राम मिळाल्यासारखं, सुदामाला कृष्ण मिळाल्यासारखं, प्रत्येक क्षणात आपल्या चेहऱ्यावर हसू कसं येईल, ती कशाप्रकारे छान होऊ शकते, हेच जिच्या मनात प्रत्येक क्षणी असते, तोच आजचा खरा मित्र. असे मित्र आज भेटणं फार मुश्किल असू शकतात, पण का पण मी देवाला नक्कीच धन्यवाद देईल की देवा, इतकी गोड मैत्रीण मला मिळाली, जी प्रत्येक याच्यात माझा आत्मसन्मान, माझा सन्मान हे बाळगून मला समोर नेण्याचा प्रयत्न करते. काहीही असलं तरी मला पहिले सांगते की हे कशाप्रकारे तू करू शकते आणखी छान. आजच्या काळातील खरी गरज रे मुलांनो, फक्त पिक्चर पाहायला जाणे, सोबत फिरणे किंवा नुसते टवाळके करणे यालाच मित्र म्हणत नाहीत रे. मित्र म्हणजे जो आपल्या मित्राचा सन्मान बाळगतो त्यालाच खरा मित्र म्हणाल. मी या आजच्या भावूक झाली, त्यामुळेच आज मला बोलायची इच्छा झाली. मित्र खरंच राम मिळाल्यासारखा, कृष्ण मिळाल्यासारखं मला आज वाटायला लागलं. चंदनाला जशा प्रकारे घासून त्याचा सुगंध दरवळतो, त्याचप्रकारे हा मित्र माझ्यातील प्रत्येक गुणांना, कलागुणांना घासून तो समोर आणण्याचा प्रयत्न करतो. आयुष्यात लाभलेलं हे सुंदर नातं आणि माझ्या प्रत्येक माझ्या मैत्रिणी ज्या पण मला माझ्यासोबत आहेत, मी त्यांनासुद्धा अशाच प्रकारे छान माझं त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे मित्र मिळाला असाच आनंद होईल हीच अपेक्षा बाळगते. व गेलेल्या वर्षात सगळ्याच माझ्या मैत्रिणींना मित्रदिवसाच्या शुभेच्छा. आज मित्रदिवस नसला तरीसुद्धा मला आज बोलायची इच्छा झाली, कारण माझं मन खूप भारावून गेलं होतं. तुझं खूप खूप धन्यवाद मैत्रिणी आणि सर्व मैत्रिणी. आपण सर्व मिळून मित्र म्हणजे काय, मैत्रिणी म्हणजे काय हे नक्कीच सगळ्यांना दाखवू. कुणाला दाखवण्यासाठी सुद्धा नाही, जपून हे नातं समोर नेऊ, हेच शुभाशीर्वाद देऊन सर्वांना गोड मित्र भेटो हेच आशीर्वाद माझ्याकडून, असेच तुमचा आत्मसन्मान बाळगणारे मित्र भेटो हेच आशीर्वाद देऊन मी सगळ्यांना गेलेल्या वर्षात रत्नांचा तिजोरी तुम्हाला भेटो अशा मित्रांची, हेच बोलून धन्यवाद. जास्तीत जास्त नक्कीच ह्या माझ्या आजच्या व्हिडिओला सगळे शेअर करतील, जेणेकरून मित्र म्हणजे काय, आजच्या काळाची खरी गरज हे मित्र आहे. तेवढंच बोलून धन्यवाद करते आणि सर्व शेअर करा. आवडलं तर माझं बोलणं लाईक करा व कमेंट करा की प्रत्येकाला एक गोड मित्र मिळायलाच हवा.